पानी घर में आको भरे, कौन बोले तो आ रहे नहीं। देखो हमारे दीवार सारे बाद हो रहे, पूरा घर भरा है मेरा। आने वाले का नहीं, जल्दी आता बोलो, मेरा घर पड़ने को है।
सतत कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे संपूर्ण शहर परिसर जलमय झाला असून शहरातील विविध वसाहतीमध्ये पाणी साठलं आहे. पावसामुळे झाडे कोसळण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली असून गणेश कॉलनी कोनवाळ गल्ली येथे पावसाने हाहाकार माजवला असून घरामध्ये पाणी शिरलं आहे.
पानी घर में आको भरे, कौन बोले तो आ रहे नहीं। देखो हमारे दीवार सारे बाद हो रहे, पूरा घर भरा है मेरा. आने वाले का नहीं, जल्दी आता बोलो, मेरा घर पड़ने को है.
हुआ पीछे का पानी पूरा आको हमारे घर में भरोसे है, पानी जाने जगह नहीं, पूरा घर पूरा भरा है. हम किधर जाने का? ये देखो घर में पानी कितना है, क्या है, सब पूरा पिछाड़ा सीधा सब पूरा भरा है, पूरा घर पूरा घर भरा है, पूरा घर भरा है सब.
कैसा नुकसान हो रहा है हमारा.
सध्या मूर्तिकार गणेश मूर्ती तयार करण्याच्या कामाला लागले असून परंतु पाणी शिरल्याने काम करणं अवघड बनलं आहे. या अगोदर प्रशासनाला व संबंधित अधिकाऱ्यांना सांगून देखील येथील गटारी नाले स्वच्छ न केल्याने ही परिस्थिती उद्भवली आहे.